जय Kulabkar Vlogsमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत Colaba Koliwada येथे. आज सण नारळी पौर्णिमेचा, त्यानिमित्ताने Colaba Koliwada या ठिकाणी नारळाचा एक खेळ खेळला जातो, जो जसं का आपण आता आपण व्हिडिओमध्ये माझ्या बघितलं तर हातावर नारळ फोडून एकमेकांच्या हातावर नारळ फोडतात आणि जर कोणाच्या नारळाला चीर पडली तर तो नारळ त्यांचा होतो. असा हा खेळ खेळला जातो आणि संध्याकाळच्या टायमाला इथून नारळ दर्याला व्हायला जातो. असा हा कोळीवाड्यातील खेळ आहे. आपण पाहत आहोत जय Kulabkar Vlogs. जर प्रथम तुम्ही माझ्या चॅनलवर आला असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्कीच करा. मी हा खेळ खेळणार आहे नारळाचा. तुम्हाला सांगणार आहे, आम्ही साधारण 5-5 का 10-10 आपल्यावरती असतं. नारळ एकत्र घ्यायचे असतात आणि मग फोडायचं असतं. तर आता आम्ही खेळणार आहे, तुम्ही पाहत राहा. हा नारळ फुटलेला आहे. आता हा नारळ
दा, दा.
आता फटका आहे माझा. तो हा हा नाही नाही
खेळ हा खेळ ना उत्तेजित करण्यासाठी.
पण मयूर कोकम आहेत, ते मयूर कोकम आपल्याला थोडी माहिती देतील.
40 रुपये झाला हीच देवाचरणी आणि आज दर्या.
उभं राहायलाही जागा नसते या टायमाला, एवढी गर्दी असते. अच्छा, इथे तिथे नारळ खेळ. आता आपल्या समोर आहेत गोरखनाथ रामचंद्र कोळी. हे आपल्या आजच्या या सणाबद्दल थोडक्यात माहिती देतील. तर आजच्या सणाबद्दल, या नारळी पौर्णिमेच्या सणाबद्दल आपल्याला काय माहिती आहे आणि आपण काय सांगू इच्छितो?
पहिला सर्वांना टेलको टेलको. आज आमचा मौलिक वैभवशाली नारळी पौर्णिमा सण. आज कोळ्यांची मासेमारीला सुरुवात करण्याचा दिवस आणि हा पौराणिक अर्थाने किंवा पुरातन काळातून याला सणाला वेगळं महत्व आहे. आणि हे सण साजरं करण्याचं प्रतीक किंवा आम्ही ज्या गोष्टी करतोय आम्हाला साजरं का केलं जातं ह्याची माहिती थोडक्यात द्यायची जर झाली तर हा सण पहिला आम्ही समुद्र अत्यंत खवळलेला असतो आणि ह्या समुद्राच्या खवळलेल्यापणाला कमी करण्यासाठी हा सनातन धर्मातून एक जागृत केलेला उपक्रम आहे. आणि त्या ह्याला समुद्राला शांत करण्यासाठी आम्ही मनभावे पूजा अर्चा करून त्या समुद्रात नारळ अर्पण करतो आणि ह्या अर्पण केल्यानंतर समुद्र स्वच्छ
गोरखनाथ कोळी जे स्थानिक तिकडे शांत केला जातो आणि तसंच मासेमारीला सुरुवात.
प्रथा रूढ झाली आणि जनमानसांची नारळ पौर्णिमा ही कल्पना कोणाला अजूनपर्यंत समजलेलीच नाही असं मी जेवढे जेवढे नदी नाले समुद्राचे किनारे जे पौर्णिमा हा दिवस असा आहे की आपल्याकडे असलेल्या नदी ही नारळ पूजा आपण होड्या वगैरे आज सरकारने मान्यता दिलेली आहे. तर समुद्र किनारी का, तर समुद्राची झीज होऊ करणे म्हणजे काय, तर त्यापासून निर्माण झालेला कोळी कोळी समाज.
धन्यवाद.
तुला शुभेच्छा नारळ पौर्णिमेच्या.
हो हो, तुम्हाला सुद्धा.
संयोजक एक दिवस फक्त पूजा करतो, एक क्षण पूजा.